नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये एका झिरोला स्वामींनी कसे हिरो केले, असंख्य चमत्कार करून या ताईंच्या नशिबाचे फासे स्वामींनी कसे बदलवून टाकले हे मी तुम्हाला आज आपल्या या नवीन अनुभवामध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे माहूर येथील स्वामींच्या परमभक्त सौ प्रचिती आव्हाड या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ प्रचिती आव्हाड, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक निस्सीम भक्त. आज सर्वच स्वामी भक्तांना माझ्या आयुष्यात घडलेली ही स्वामी लीला मी सांगत आहे. जेव्हा सर्वच संपले तेव्हा स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले आणि माझ्या नशिबाचे फासे स्वामींनी कसे बदलवले हे मी तुम्हाला आज या आपल्या अनुभवातून सांगणार आहे. खरं तर लहानपणापासूनच मी एक गोष्ट अनुभवली आणि खूप जवळून पाहिली, ती म्हणजे गरिबी. म्हणतात ना की काही लोकांच्या पाचवीलाच गरिबी ही पुंजलेली असते, तसंच काहीसं माझं नशीब. लहानपणापासूनच वडील आम्हाला सोडून गेले. आईने मोलमजुरी करून आम्हाला, माझ्या 3 भावंडांना वाढवले आणि लहानाचे मोठे केले. मी मोठी होत गेली तशी माझ्या घरच्यांना माझ्या लग्नाची घाई देखील झाली. खरं तर माझी स्वप्ने खूप मोठी होती. मला शिकायचं होतं आणि शिक्षणाने मला माझी परिस्थिती बदलवायची होती. स्वतःच्या पायावर उभं राहून मला ही गरिबी संपवायची होती. मात्र घरात ती परिस्थिती नव्हती आणि तसं पाठबळही नव्हतं. माझ्या काकांनी तालुक्यातलं एक स्थळ माझ्यासाठी आणलं आणि मला काही न विचारताच अगदी एकच महिन्यात माझं लग्न उरकूनही दिलं.
पण मी लग्नानंतर देखील खुश नव्हते, कारण माझा नवरा हा दररोज दारू पित असे. दारू पिऊन घरात दररोज भांडणे करत असे. त्यामुळे घरात कलह व्हायचे, क्लेश व्हायचे. आता हे दररोजचं सहन करून मी माझ्या आयुष्याला खूप कंटाळले. मला काय करावे काहीच कळेना. खरं तर माझी आई सतत मला देवावर विश्वास ठेवायला सांगायची. देव पाठीशी राहतील असेच ती मला नेहमी सांगत असायची, कारण तिची महादेवांवर खूप श्रद्धा. त्या दिवशीही आमचं फोनवरती बोलणं झालं, पण मी खूप रागात होती. मी देवघरासमोर गेली आणि देवांना नको नको ते बोलली. सर्व खोटं आहे, देव असे काही नसतातच, तुम्ही फक्त आणि फक्त दगड आहात, धातू आहात, तुम्ही असता तर माझं आयुष्य असं नसतं. म्हणून मी देवघरात लावलेला दिवा उचलून सरळ घराच्या बाहेर फेकून दिला आणि घरात झाडांवर मारण्यासाठी आणलेलं औषध मी प्राशन केलं. त्यानंतर काय घडलं मला काहीच माहिती नाही, पण मी 6 महिने कोमात होते. असं म्हणतात की जेव्हा आपण कोमात असतो तेव्हा आपल्याला काहीच आठवत नाही, कारण आपण तेव्हा मरणाच्या दारात असतो. मात्र मी कोमात असताना सलग 6 महिने मला डोळे बंद असताना एकच चित्र दिसायचं. ते चित्र म्हणजे भगवे लोंगट घातलेले एक म्हातारे बाबा, जे माझ्या समोर यायचे, माझ्या कपाळावर हात ठेवून श्री स्वामी समर्थ म्हणायचे आणि निघून जायचे. 6 महिने उलटल्यावर जेव्हा मी कोमातून बाहेर आले तेव्हा डॉक्टर म्हणाले, मरणाला हरवून आलात, काहीतरी मिरॅकिल असेल, नाहीतर 6 महिन्यात अशा पेशंट हा जगतच नाही. त्याचवेळी माझ्यासमोर माझी मधली म्हणजे 2 नंबरची बहीण होती आणि ती मला म्हणाली, 6 महिने मी दररोज इथेच असायचे, तुझ्या बेडजवळ जेव्हा मला यायला मिळायचे तेव्हा मी तुला फक्त आणि फक्त तारक मंत्र ऐकवायचे. त्यावेळी मी तिला म्हणाले, तारक मंत्र? तेव्हा ती म्हणाली, हो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र आहे. तू कोमात होतीस तेव्हा स्वामींचा दृष्टांत मला झाला. मी अक्कलकोटलाही जाऊन आले आणि मग तिथून स्वामींचे विभूती मी दररोज तुझ्या कपाळाला लावायचे आणि हा मंत्र तुला ऐकवायचे. तिथल्या भटजीनेच मला सांगितलं होतं की हा मंत्र तुम्ही तुमच्या बहिणीला ऐकवा, ती लवकर बरी होईल. तेव्हा मी देखील तिला 6 महिने सतत मला दिसणारे ते बाबा आणि ते माझ्या कपाळावर हात ठेवणारे श्री स्वामी समर्थ मंत्र तिला सांगितले. त्यावेळी माझ्या बहिणीने मला सांगितले की अगं हेच ते स्वामी जे अक्कलकोटचे आहेत आणि ते साक्षात रूपी खरंच आहेत. ते म्हणतात हम गया नहीं जिंदा है या वाक्याने ते सगळ्या ब्रह्मांडाला दुःखातून बाहेर काढत आहेत.
मी थोडा वेळ विचार केला, कारण तिला आणि मला एकदाच दृष्टांत झाला. माझ्याही स्वप्नात स्वामी आले आणि तिलाही दृष्टांत मिळाले. तिथून मग मी स्वामी सेवा करू लागले. स्वामींची मूर्ती माझ्या बहिणीने घरी आणली होती. मग तिची मी पूजा करू लागले आणि मग मी स्वामींचे भक्त झाले. मग स्वामींचे 11 गुरुवार मी सुरू केले. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळायचा किंवा जेव्हा जेव्हा योग यायचा तेव्हा आमच्याच भागात असणाऱ्या स्वामी मठात मी जाऊन यायचे. त्याच दरम्यान मी महाराजांच्या 11 गुरुवारांच्या व्रताला सुरुवात केली आणि काय चमत्कार माहिती नाही, पण त्या 11 गुरुवारांमध्ये माझ्या पतीची दारू ही पूर्णपणे सुटून गेली. जिथे माझा पती काहीच कमावत नव्हता किंवा काहीच करत नव्हता, तिथे त्याला चांगल्या पगाराची नोकरी लागली. 6 महिने झाले. आता गरिबी कुठेतरी कमी होत गेली, दुःखाचे दिवस कुठेतरी संपत गेले आणि आता आयुष्यात कुठेतरी चांगले दिवस यायला लागले. माझी आधीपासूनच शिक्षणाची इच्छा अपूर्ण होती आणि माझ्या पतीला, माझ्या सासूला हे माहिती होते. आता पती कमावत होते, त्यामुळे त्यांनी मला पुढचे शिक्षण घे असे सांगितले आणि मग मी माझे अपूर्ण राहिलेले शिक्षण पूर्ण केले. मी BAच्या लास्ट इयरला होते. लास्ट इयर कंप्लीट झालं आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षांकडे वळली. दिवस रात्र मेहनत घेत होती, अभ्यास करत होती, पण त्या दरम्यान पुन्हा एकदा माझी कंडिशन बदलून गेली. ते पिलेलं विष मला अजूनही त्रास देत होते. सतत माझ्या छातीत किंवा माझ्या पोटात दुखत होते. त्यामुळे अभ्यासाचा ओघ हा कमी झाला होता आणि आजारपण वाढलं होतं. पण आता मी अभ्यासासोबत स्वामींची सेवा करत होते. 11 गुरुवाराचं व्रत धरलं होतं, गुरुचरित्र वाचत होते आणि त्याबरोबर मी दररोज न चुकता 21 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणत होते, कारण तोच मंत्र माझ्या आयुष्याला तारणारा होता आणि तोच मंत्र माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा होता. मी दररोज न चुकता महाराजांचे तारक मंत्र म्हणायचे, 11 गुरुवार केले आणि त्याबरोबर गुरुचरित्रही वाचले. एक्झाम जवळ आली. जशी एक्झाम जवळ आली, 4 दिवस राहिले आणि त्या 4 दिवसांमध्ये पुन्हा माझी तब्येत ही अत्यंत खराब झाली. पण मी सगळे काही स्वामींवर सोडून दिले. माझी एक्झाम झाली. मला वाटलेही नव्हते की मी पास होईन, पण तुम्हाला खरं सांगते, माझा रिझल्ट हा गुरुवारच्याच दिवशी लागला आणि त्या दिवशी मी पूर्ण तालुक्यातून टॉप आले. ती गोष्ट माझ्या आयुष्याला खूप मोठी कलाटणी देणारी होती. आर्थिक सहाय्यक विभागात मी ऑफिसर म्हणून कार्यरत झाली आणि मग त्यानंतर संपूर्ण माझ्या आयुष्याची दिशा बदलून गेली. माझं जे स्वप्न होतं ते शिकून मी पूर्ण केलं. आज माझ्या घरातले म्हणजे माझी आई, माझ्या बहिणी आणि माझं संपूर्ण सासरचं कुटुंब हे सर्व सुखात आहे. जे आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने. त्यावेळी स्वामी सेवा मिळाली नसती तर कदाचित आज ही परिस्थिती बदललीच नसती. पण स्वामी सेवा आयुष्यात आली, चमत्कार घडायला सुरुवात झाली आणि माझ्या नशिबाची पूर्ण दोरी बदलून गेली.
खरंच स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है, या वाक्याची मात्र मला या काही वर्षांमध्ये पुरेपूर प्रचिती आली. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव, अंगावर शहारे रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन सदस्य असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.